नंदुरबार नगरपालिकेमध्ये शिंदेची शिवसेना आणि भाजप समोरासमोर आहेत प्रचारादरम्यान एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जात आहेत शिंदेच्या शिवसेनेचं मत कापण्यासाठी गावित यांच्याकडून प्रयत्न सुरू आहेत आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी हा आरोप केलाय विजयकुमार गावित यांनी पप्पू कुरेशी यांना सुपारी देऊन अपक्ष उमेदवारी करायला लावली असंही आमदार चंद्रकांत रघुवंशी म्हणाले घोड़े ने नंदुरबार की नगर पालिका में तीन बार गिरा अभी और तू तो प्रेसिडेंट का सपना देख रहा तू तो चुन के आने के लिए नहीं देख रहा तू तो हमारी कौन के वोट खराब करने के लिए खड़ा है तेरे विजय कुमार गावित ने खड़ा किया है पप्पू तो तो सेठ से किसका आदमी है खुदा कसम तुम बोलो आदिवासी खाते में बिना दूध वाला गाया भैसा तुला गाठ्या